देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार माननीय श्री जितेश अंतापूरकर साहेब यांनी टाकळी येथे पूर परिस्थितीमध्ये झालेल्या नुकसानाची केली पाहणी. शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक वाहून गेले आहे. अनेक कुटुंबांच्या घरामधील जीवनावश्यक वस्तू, धान्य, जनावरे आणि इतर सामग्री पाण्यात गेलेली आहे. गावकरी हतबल झालेले असून या गंभीर परिस्थितीची माहिती मिळताच देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर साहेब स्वतः टाकळी येथे दाखल झाले. त्यांनी प्रत्यक्ष परिस्थितीची पाहणी केली आणि पीडितांना धीर देत सर्व शक्य ती मदत करण्याचे आश्वासन दिले. आमदार साहेबांनी प्रशासनाला तत्काळ मदत कार्य सुरू करण्याचे आवाहन केले असून गावकऱ्यांच्या गरजा पूर्ण व्हाव्यात यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत.
अटकळी येथे आता पूर परिस्थिती, टाकळी येथे पूर परिस्थिती खूप आली होती. सगळं शेतकऱ्यांचं पीक गेलेलं आहे आणि शासनातर्फे तुम्ही यांना काय मदत करू इच्छिता आणि काय आश्वासन देऊ इच्छिता?
आता मी हे बघा, मी देगलूर बिलोली सगळ्या गावाचा आज अतिवृष्टीचा सगळ्याच गावाचा मी जवळपास दौरा करतो, होईल तेवढा दौरा करतो. मला जे जे आढळतंय, जे जे नुकसान आढळतंय, प्रशासनाला लागलीच मी सूचना त्या ठिकाणी करतो की आपण तात्काळ मदत द्या. जे उपाययोजनामधली मदत वेगळी, तात्काळची मदत वेगळी. त्यामुळे तात्काळ मदतीसाठी मी आता हा माझा दौरा होतो. आणि जे गाव माझं एखादं पुढे मागे जरी झालं असेल त्या गावाला सुद्धा मदत पोहोचणार आहे. मी सरसकट पंचनामे, सरसकट मदत यासाठी मी आवाहन करतो. काळजी करू नका. एक आता मी आहे परिसर कुठला आपला हा टाकळी, अटकळी, गळेगाव, आळंदी या सगळ्या आसपासच्या सगळ्या गावांचं पंचकृषीसाठी नदी नाला काठच्या सकट सगळ्या पंचकृषीसाठी मी या ठिकाणी मदतीसाठी मी या ठिकाणी फिरतोय आणि यांना लागलीच कशी मदत करीत त्या ठिकाणी फिरतोय. आणि ते प्रश्न सांग, मी आता अटकळी टाकळीमध्ये आलो आहे. तर रोड लगतच एक घर आहे, त्या
चिरगिरे, अशोक आनंदराव चिरगिरे.
30 ते 32 घरे. मी या घरात पाणी करतो. अतिशय वाईट परिस्थिती. अशी गावातली 35% गावं अशी खराब झालेली आहेत घरं. आता मला म्हणायचं की यांना एक आपण तात्काळ काहीतरी मदत देऊन टाकू, जेणेकरून जीवन थोडं सुरळीत होऊन जाईल. हा, okay, very good, very good, चालेल चालेल, येस, व्हेरी गुड, ओके, देऊन टाका पण लवकर. आता इथे मी आता ह्याला आलो बघा, टाकळीला आलो. टाकळीच्या लोकांना खास करून दिलं पाहिजे आपल्याला. हा हा, मी स्वतः येणार आहे. मला माझ्या मदतीचं मिळालं, मी स्वतः येणार, म्हणजे भेटायला येणार आहे. हा, ठीक आहे, आपण मग जाऊ द्या, फक्त समाधानासाठी मी येणार आहे. हा, मिळाले की ओके ओके, ठीक.
एवढ्या घरामध्ये पाणी थांबलेलं आहे, त्याची यादी आता सरपंच साहेबांना माझ्याकडे दिली. ते आधार कार्ड आणि बँकेचं खाता त्याच्याकडे द्या. आपण 2 दिवसामध्ये तुम्हाला त्याची मदत देऊ.
आता बघतो पाणी आले, काय झालं नाही आमचं?
काय झालं म्हणून
इकडे बघा, काय सगळं मटेरियल गेले, घर गेले, भांडे गेले. साहेब, आम्ही दुसऱ्या गावच्या नवरा मेलेल्या, आमचं भांडे गेले, आमचं समजा घर नाही, काय नाही,
3-4 वाजतील वाटलं.
उतराय सुरू झालं तर आता.
तुम्ही वा, पडील पुढे वा. जा हनुमंत वा, पुढे वा.
लय नुकसान होतं. कसं आहे, एक 8-8 महिने लोक बॅकफुटला गेले त्यांच्यात.
लईच परिस्थिती बिकट आहे आता.
एकतर यांचं शेतीचं पर्याय नाही दररोज.